मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले नावाचा चित्रपट पंचवीस एप्रिलला रिलीज करण्यात आला होता आणि त्यासोबतच suraj chawahanचा झापुक झुपूक चित्रपट सुद्धा रिलीज करण्यात आला होता. तर या दोन चित्रपटामध्ये कोणत्या चित्रपटाने बाजी मारली आहे आणि कोणता चित्रपट फ्लॉप झाला आहे आणि या दोन्ही चित्रपटाने आजपर्यंत किती पैसे कमावले आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. सर्वात पहिले फुले चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर फुले हा चित्रपट महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित आहे. एवढ्या महान व्यक्तीच्या जीवनावर चित्रपट बनवणं काही सोपं नाही, कारण एक पण चूक खूप महागात पडते. आणि तसंच झाला, हा चित्रपट यायच्या अगोदरपासूनच या चित्रपटाला विरोध व्हायला लागला, त्यामुळे या चित्रपटाला खूप कमी स्क्रीन मिळाल्या. आणि या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेत पत्रलेखा आणि प्रतीक गांधी हे होते. यांनी ॲक्टिंग तर खूप छान केली, पण लोकांना ती काही आवडली नाही. त्यामुळे पहिल्या दिवशी या चित्रपटाने पंधरा लाख रुपये कमावले. त्यानंतर दिवसेंदिवस या चित्रपटाची कमाई कमी होत गेली. तर पूर्ण आतापर्यंत या चित्रपटाने तीन पॉईंट पन्नास म्हणजे तीन कोटी पन्नास लाख रुपये कमावले. या चित्रपटाचा बजेट एकोणतीस करोड रुपये होता, त्यानुसार हा चित्रपट फ्लॉप झालेला आहे. आता पाहूया suraj chawahanचा झापुक झुपूक. हा चित्रपट सुद्धा पंचवीस एप्रिलला प्रदर्शित झाला होता, पण या चित्रपटाची खूप हाईप वाढलेली होती. या चित्रपटाने पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी चोवीस चोवीस लाखाची कमाई केली. त्यानंतर लोकांना हा चित्रपट काही आवडला नाही, त्यामुळे या चित्रपटाची कमाई कमी होत गेली. तर आतापर्यंत या चित्रपटाने वन पॉईंट एकोणतीस म्हणजेच एक करोड एकोणतीस लाख रुपये कमावले. या चित्रपटाचा बजेट पाच करोड रुपयाचा सांगण्यात येत आहे, त्यानुसार हा चित्रपट सुद्धा फ्लॉप झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही दोन्ही चित्रपट पाहिले का? जर पाहिले असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.